सगळ्यांचे परिचय आणि रत्नागिरी जिल्ह्यातील खूप भरन, हर हरहुंदारी आणि लोकप्रिय असं नेतृत्व जे काँग्रेस पक्षामध्ये होते रवी तुमपनिया होते तर आज पुनश एकदा सन्माननीय सहदेव बेटकर हे आपल्या सहग्रही मातोश्रीवर आलेले आहेत आणि प्रमुख माननीय उद्धव साहेबांच्या शुभ हस्ते शिवबंधन बांधून ते पुन्हा एकदा शिवसेना पक्षामध्ये कार्यरत राहणार आहे घर वापसी म्हणजे शिवबंधन बांधण्याच्या कार्यक्रमाप्रसंगी आदरणीय शिवसेना नेते संजय राऊत साहेब आहेत आदरणीय शिवसेना नेते अरविंद सावंत साहेब आहेत आमचे माजी आमदार गणपतदादा कदम आहे जिल्हा प्रमुख कोलकाता विश्वासराव आलेले आहेत रवीण डोळे साहेब बाकी सर्व तुम्ही पदाधिकारी आलेले माननीय सहदेव बेटकर यांच्या प्रवेशाच्या अनुषंगाने शिवसेना नेते आदरणीय संजय राऊत साहेब यांना शुभेच्छा देण्याची विनंती करतो आपले सन्मानिय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे राऊत गणपत कदम पुढे अरविंद सावंत सगळे कोकणचे सुपुत्रेचे हजर आहेत आणि त्यात आता भर पडलेले आहे आपल्या सहदेवाच्या महाभारतातले तीन प्रमुख पात्र इथे उपस्थित आहे उद्धवा म्हणजे श्रीकृष्ण आहे आणि सहदेव हे फार महत्वाचं पात्र होत धर्मराजाचा अत्यंत जवळचा जर कोण असेल तर तो सहदेव होतो आता तो श्रीकृष्णाच्या जवळ आहे आपण सगळे शिवसेनेचे कार्यकर्ते शिवसैनिक आहात आणि सहदेवांच्या येण्यान हे जे नवीन पुरुषावर महायुद्ध सुरू झालेलं आहे हे युद्ध आपण जिंकणार आहोत कोकणात आता अनेकांनी सांगितलं सहदेवांना आता हे शेवटचं मैदान आता मैदान बदलायचं नाही <laughs> आता याच मैदानात रत्नागिरी जिल्हा परत संपूर्ण भगवा एक ठेकेदारांचं राज्य संपून टाका मी उद्धव साहेबांना इतकं सांगेन साहेब कोकण असेल किंवा संपूर्ण महाराष्ट्र असेल आपण समोर पहा एका कार्यकर्त्याच्या प्रवेशासाठी कोकणातून किती किती आले सगळे जागेवर आहे फक्त हवा आहे बाय त्या हवेची दिशा सुद्धा बदलताना मला दिसते आपण फक्त कोकणामध्ये एक दौरा करा बरोबर <laughs> ना आपण कोकणच्या भूमीवर फक्त पाय ठेवा आपण पहा कशी दान उडते एक ना हो की सत्ता आम्हाला खूप लक्षात ठेवायचं आहे की लढणाऱ्या शिवसैनिकांना आपल्याला ताकद द्यायची आपला शिवसेना परिवारात प्रवेश झालेला आहे माननीय उद्धवजींच्या उपस्थितीत नक्कीच आपल्याला पुढल्या भविष्यामध्ये राजकीय दृष्ट्या सामाजिक दृष्ट्या त्यांचा खूप फायदा झाल्याचं राहणार नाही पण आपली जी ताकद आहे ती यांच्या मागे उभी करा जय हिंद जय महाराज आणि मी माननीय आंबेडकर बोलते आता स्वतः बोल आज या मातोश्री मध्ये मातोश्री ही माझी बँलो शाळापासून आहे आणि ब्याण्णव मोठ्या साहेबांचं दर्शन घेतलेलं आहे कैलाशी गेलेले रमेश मोरे साहेब यांच्या आशीर्वादाने मी मातोश्रीवर आलो कोलसफड कंपनी असताना आणि ब्याण्णव साहेबांचं मी दर्शन घेतलेलं आहे मोठ्या साहेबांचं आणि तिथपासून आजचे पक्षप्रमुख उदयजी साहेब आणि तिचे वडील बाबा पाटणकर हे माझे खास शिक्षण वाढल्यासारखे आम्ही अशा ठिकाणी कुटुंबात वागलो परंतु तुम्हाला माझी एकच एवढं सांगण्याची विनंती आहे समाझ, समाझ, है। है मी कुठेही नाराज नाही परंतु थोडासा मंडण करून काय घटना घडली आणि आम्हाला रत्नागिरी जिल्हा आम्ही नव्हतो संपूर्ण बहुजन समाज ओबीसी समाज आणि सगळा मोठा समाज राऊत साहेबांना विनायक राऊत साहेबांना सगळ्यांना माहिती आहे आणि ह्याच्यातून दिलेली थोडी वाजण्या केली नाराजी झाली म्हणून मी कुठे नाराज झालेलो नाहीये आणि माझ्या कुटुंबावर मी कुठे टीका धंदा काही केलेली नाही म्हणून मी करतो माझ्या परत मी घरात आलो नाही आणि साहेबांचा आशीर्वाद विनयजी राऊत साहेबांचा आशीर्वाद संजय राऊत मोठे आणि त्यांच्या कुटुंबामध्ये सगळ्यांमध्ये मिसळून आहे म्हणून आज रत्नागिरी जिल्हा सर्व आज तुम्हाला माझी एकच विनंती आहे मी जरी असा जरी साधा असलो तरी आज मनोभावने लोकांना सगळ्यांचा विसरून आहे हा कोण आहे तो कोण असं मी कधीच कोणाला कमी विकलेला नाही म्हणून आज सगळा रत्नागिरी जिल्हा आणि तुम्ही माझ्या डोक्यात संजय राऊत साहेब आहेत विनायक राऊ साहेब तुम्ही के माझे सर्वांचे लाडके तुम्ही आणि लोक साहेब काळातून अजून मी सगळी चौकशी केली मंडणकरला पहिल्या दिवशी होतो मंडणकरला बोलतायत ब्याऐंशी हजार आम्ही मतदान दिलं लोकांना घडवलं परंतु आता आम्ही आमचा माणूस कोणी येईल त्याला टीका लावण्याशिवाय आम्ही राहणार नाही ही भावना शक्ती आहे आणि मंडणकरला मी तीन दिवस होतो काय साहेब बघा सगळ्यांचा आशीर्वाद घेऊन या मातोश्री पर्याय नाही आहे मनुसाहेब मी माझ्या पडल्या घरात आलेले आता माझा शेवटचा हा शिरो मुखे तुमचा आशीर्वाद घ्याला पुन्हा इकडे तिकडे गेलो नाही काँग्रेस मध्ये गेलो तो का काँग्रेस ला गेलो श्यामराव पेजी साहेब होते त्यानंतर काहीतरी घडेल पण ते काही नाही तो बी आपला पक्ष आपल्या बरोबर आहे त्यांना सगळ्यांना घेऊन आपण या ठिकाणी तुमचं नाव कॉर्डेशिवाय ब्रह्मविष्णू महेश कॉर्डेशिवाय घालणार नाही अशी तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देतो इथं थांबतो जय जय महाराष्ट्र सर्व शिवसैनी सर्व शिवसैनिक बांदो आनो बघितलेराव एवढ्या जोरात बोलले त्या आवाज घटपोषणापर्यंत गेलेला असतो आणि मला आणखीन त्या बोलण्याची आवश्यकता असं मला वाटत नाही दत्ता तुमचा वाढदिवस आहे तुम्हाला सुदंड निरोगी आयुष्य लाभो दीर्घ आयुष्य लाभो अशी आई जगदंबेच्या चरणी आणि शिवचरणी प्रार्थना करतोय आणि तुमचं खरच कौतुक आहे की स्वतःचा वाढदिवस नसताना सुद्धा शिवसेना वाढवण्यासाठी तुम्ही इथे आला ही वाढ महत्वाची आहे नाहीतर आपले शिवसेना प्रमुख जे सांगायचे की रोज दिवसाकडे आपण वाढतच असतो पण एक दिवस वाढल्यानंतर मी केलं काय तर दत्तांसारखे अनेक शिवसैनिक आहेत ते तुम्ही तुझ्या समोर माझ्या उभे आहात आणि राज्यभर पसरत आहेत शिवसेना आतापर्यंत वाढवली आणि या पुणे तुला वाढवण्यासाठी अहोरात्र मेहनत करत आहेत मगाशी संजय आपण म्हणाल की कोकणामध्ये एक पाऊल टाका नुसते एकच नाही पाऊल टाकणार तर कोकण परत पालाक्रांत आहे ते मध्ये कारण काही काही वेळेला असं होत हा जो काही निवडणुकीचा निकाल लागला खरं म्हणजे लोकसभा काय किंवा विधानसभा काय हा कोकणातला निकाल आपल्याला सर्वांनाच अनपेक्षित होता कसा कोणी विजय मिळवला काय काय केलं या सगळ्या गोष्टी बाहेर जायला लागलेल्या आहेत लोकांना कदाचित एका वेळेला कोणीतरी मूर्त बोलू शकत असेल ते पण आज त्याप्रमाणे तुम्ही आलेला की कोकणामध्ये या असा आता महाराष्ट्र मला माझे शिवसैनिक आहेत काही शेतकरी आहेत सर्वस्त राहते की साहेब आम्ही फसवलो आम्ही फसलो आम्हाला फसवलं गेलं ज्या ज्या काही थापा मारल्या सगळे जण हात वर करून मोकळे झाले पाहिजे आणि आता खरी आपली शिवसेनेची गरज या राज्यातल्या जनतेला आहे सर्व लोकांना कल्पना आहे की दिलेल्या शब्दाला जागणार एकच पक्ष तो म्हणजे शिवसेना आणि शिवसेना आहे दुसरे ते कोण आहेत ते लोक लोकच पण त्याचे सगळी लोक त्यांना काय तेंडाने बुडकाने स्वतःच्या ते लाभा पाहिजे लोभा पाहिजे हे केलेली माणसं आहेत गेलात मोठे झाला ठीक आहे पण तुम्हाला ज्याने मोठ केलं ती सगळी साधी माणसं माझ्या सोबत आहे त्याच्यामुळे मला चिंता होती जस येत्या थोडा तारखेला मी आर्टिक जातो एक शिबिर आहे याचा आता असं नाही की मी नाशिकचा मोठा दौरा करतोय नाशिकला शिबिर घेतोय आणि विनायकराव मी सांगितलं की विनायकराव तुम्ही सगळेच आहात सगळे कोकणवाले आहातच लवकर जरा काही मुंबईकर गावी येणार त्यानं तुला काही थोडीशी गमत गमत थोडं आयुष्यात काही प्रकारच्या समाधाना पाहिजेत ना आणि नंतर मात्र आता सरत दौरा अगदी तळ कोकणापासून वर पर्यंत हा मी करणार आहे जिथे जिथे तुम्ही सांगाल तिथे तिथे मी येणार आहे पण तोपर्यंत तो सहदेवराव तुम्ही आता जो बांधलेलं आहे मध्ये थोडस तुम्ही म्हणाला की काही स्थानिक पातळीवरती पण या स्थानिक पातळीवरच्या थोड्या चुरबुरी जरी झाल्या तरी आपलं घर तरी सोडायचं आता परत घरी आलेला आहात आपल्या घरामध्ये जे कोणी आधी दत्ताल होते मी त्यांचा आणि तुमच्यामध्ये कस पाहिलं ते जात आपल्याकडे काही नसेल पण माझ्यासाठी तुम्ही सगळे जण आहात रेतो आणि सगळ्यांना जसं मी आपल्या जिल्हा प्रमुखांना शुभेच्छा दिल्या तसं तुम्हाला सुद्धा उदंड निरोगी दीर्घायुष्य राबव अशी शिवचर्णी प्रार्थना करतो असे सगळे येत राहा मी पण तुमच्याकडे येईल आणि परत एकदा आपला कोकण पूर्ण वरपासून खालपर्यंत खालपासून वरपर्यंत एकही कोपरा असा सोडायचा नाही की जिकडे भगवा फडकलेला असतो सगळ्यांना शुभेच्छा देतो जय हिंद जय महाराष्ट्र